वीरश्री माझे भोसले चौक आणि अतिशय सुंदर असं या ठिकाणी स्मारक परंतु या स्मारकाची अतिशय अशी अवस्था इन्फ्रा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी करून ठेवलेली आहे आपण पाहू शकता या ठिकाणी हे स्मारक आहे आणि स्मारकाच्या कडेचा हा मुरुम पूर्णपणे काढलेला आहे स्मारक हे पडण्याच्या स्थितीमध्ये आहे तरी देखील इन्फ्रा कंपनीच्या काम थांबवलेलं नाही यदा ये कदाचित येणाऱ्या दिवसामध्ये पावसाचे दिवस आहे जर हा मुरुम जर खाली गेला तर हे स्मारक खाली पडल्याशिवाय राहणार नाही आपण पाहू शकता वरती वीरसिंह मालोजीराजे भोसले यांचं या ठिकाणी स्मारक आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा या ठिकाणी यांचं स्मारक असताना या महाराष्ट्राची नव्हे तर या देशाची ही अस्मिता आहे आणि ह्या स्मितेवरती खऱ्या अर्थानं आज घाला घालण्याचं काम या ठिकाणी केलंय प्रशासनाला आम्ही वेळोवेळी सांगितलं की तुम्ही याच्यावरती निर्णय घ्या आणि प्रशासनासोबत बऱ्याच वेळा आमच्या झाल्या त्यांनी आम्हाला या ठिकाणी तुम्ही तुम्ही दाखवू शकता या ठिकाणी प्रशासनाने आम्हाला साधारणपणे साडेबारा गुंट जागा या ठिकाणी देण्याचं आश्वासन दिलं होतं परंतु ती जागा आम्हाला या ठिकाण उभूजून दिली होती परंतु आज पाहू शकता समोर या या पद्धतीनं आम्हाला या ठिकाणावर अशी साधारण साडे बारा स्तील, स्तील, या ठिकाणी जागा दिली होती आणि त्याच साडा बारा गुंठ जिल्हाधिकारी असतील तहसीलदार असतील प्रांताधिकारी असतील असतील आणि संबंधित इन्फ्रा कंपनीचे अधिकारी असतील या ठिकाणावरून आम्हाला ही साडे बारा जागा दिली होती आम्हाला आश्वासन दिलं गेलं होतं परंतु आज त्याच जागेतून आम्हाला रस्ता काढणार कर, काढण्याचं काम या ठिकाणी केलं गेलं आहे म्हणजे आमची शुद्ध फसवणूक केली गेली म्हणजे मालोजी राजांचा यांना काही घेणं घेणं नाहीये स्मारकाचं काही घेणं घेणं नाही आस्थेचं काही घेणं देणं नाही जी जागा आम्हाला मोजून दिली होती आम्ही तयार होतो तडजोड करण्यासाठी आम्ही या ठिकाणी तयार होतो तरी देखील प्रश इन्फ्रा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी म्हणजे तुम्हाला काम पूर्ण करून या ठिकाणून जायचं अशा पद्धतीचं तुमचं काम आहे हे चुकीचं आहे येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी तीव्र पद्धतीचा लढा उभारणार आहे प्रशासनाला आणि कंपनीच्या अधिकाऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही, आमाला, तुम्ही आमाला जर आम्हाला तुम्ही आम्हाला जर हलक्यात घेतात चाल तर आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही एकही वाहन या ठिकाणी जर आता आलं आमच्या जागेमध्ये आलं तर त्या वाहनाची जबाबदारी तुमची कारण त्या वाहनाची काय अवस्था आम्ही करतोय ते आता तुम्ही बघा कारण आम्ही तुम्हाला बऱ्याच वेळा शांतपणे सांगितलंय आमच्या शांततेचा आता संयम सुटलाय तर प्रशासनाने लवकर दखल घेऊन इन्फ्रा कंपनीला सांगावं हा रस्ता या ठिकाणी बंद करायचा कारण इथं आम्हाला साडेबारा गुंट तुम्ही आम्हाला सांगितलं साडे बारा तुम्ही आम्हाला देण्याचं आश्वासन के दिलं आणि आज तुम्ही त्यातूनच जर रस्ता चाल तर हे आम्ही सहन करणार नाही येणाऱ्या काळामध्ये आजच हा रस्ता आम्ही बंद केलाय उद्या तुम्ही या ठिकाणचा जो मुरुम आहे ही सगळी हे आहे तुमचं तुम्ही उचलून नाही तर तुमच्या मार्गाने तुम्ही मार रस्ता काढायचा या ठिकाणी वीर श्री मालोजराजेची भूमी आहे आणि त्या भूमीतले आम्ही मावळे आहेत आम्हाला हलक्यात घ्यायचं काम करू नका आम्हाला बोलवायचं थप्पा था द्यायचं खोटं आश्वासन द्यायचं काम करू नका कारण आम्हालाही माहित आहे कायदा माहित आहे आम्हाला कशा पद्धतीने स्मारक आमची रक्षण करायचं हे आम्हाला माहित आहे धन्यवाद या हिंदू स्वराज्यासाठी या मावळ्या हे मालोजी राजाचं स्मारक आहे आणि त्यांचे हे मावळे आहेत आपण पाहू शकता वीर श्री मालोजी राजाचं स्मारक असलेले हे मावळे आणि ह्या ठिकाणी काढलेला मुरुम पावसाचे दिवस आहेत मावळा डासळू शकतो की पाहू शकता आपण कशा पद्धतीचंही करून ठेवणार अशा पद्धतीचं हा मुदुरी काम केलंय मावळ्यांचं जर या महाराष्ट्रामध्ये रक्षण नसेल तर कायदा बिरा आम्हाला माहित नाही जर मावळ्यांना या स्मारकाला काय झालं तर याची जबाबदारी इन्फ्रा कंपनीच्या अधिकाऱ्यांची असेल आणि येणाऱ्या परिणामांची देखील इन्फ्रा कंपनीच्या अधिकाऱ्यांची असेल कारण वेळोवेळी आम्ही शांततेच्या मार्गाने सांगतोय परिणामचा संयम आता या ठिकाणी संपला आहे धन्यवाद